हा माय शांता अक्का, घालाय गे लोणचं. त्या भाऊनी कैरी आणि त्या भाऊल म्हटलं, ये भो कैरी. आते कसा जूनना महिना लाग्या, 10-15 तारीख ई गी तुनी वाली. आणि आखी पुला शनिवार रविवारी आपले कैरी भेटणार नाही म्हणतं. किलो कैरी आणि आणि ती कैरी न घाल दे ना मग. मग आमनी बहीण न शेंगदाणा तेलनच घाला. राई कोणती आणा, कोणती कंपनीनी राई आणा. पहिले कसं लोणचं घाले शांता अक्का? हा, कितलं आई राये. आते फक्त अर्धा तासमा लोणचं घालाय जास. आपला टाइमले दिवसभर चाले. लोसण सोला, ते मडकं धुवा, तेले मडकाले धुनी द्या. परत तुमले सांगू बिन काय काय राहे. आखी परत घट्या धुवा, परत खलबत्ता मुसय धुवा, इतलं धुणं पडे आमले. आणि आमनं खटलानं घर आहे, खटलानं घरले गच्ची लोणचं लागे, चांगला पाच सहा मडका राहे. आणि आमना आला शेंबड्या पिंजरल्या पोंदरल्या पोरीसले जास्त लोणचं लागे. त्या पोरी अशा ताटलीमा लिली लिली चाटेत. तेनमुळे आमले 8-9 मडका लोणचं घालणं पडे. आते मायवा आते मिक्सरमा अर्धा तासमा हुई जास. तिने अर्धा तासमाच मिक्सरमा लोणचं तयार कर टाक. मी म्हणतो, का हो हुई गे तुनं आलं? आमले असा टाइम लागे बिन म्हणतं, इतला टाइम लागे आमले लोणचं घालाले. मन सासू म्हणतं बिन, डायरेक्ट बट्ट धोया चुआल लाये. आखी ते मिरची, आते कसं चटणी घाल देतीस म्हणतं माय तुम्ही. पहिले मिरची कुटणं पडे, परत ती मिरचीमा लसूण कुटणं पडे, मग ती चटणी तयार करणं पडे, दिनभर जाय आमले. तिला म्हणतं असं राय आमना टाइमले. परत ती राई, काही राई, ती राई धुई चुईसन उनमा टाकूत, परत ती भरगडावर भरलूत, परत तुला सांगू बिन पाखडूत, तय ती राई राई काढूत, मेथी सुद्धा तशीच करूत, मेथी सुद्धा त्या भरगडावर, बठ्ठ्या जिन्सा भरगडावर करणं पडे आमले. असं सांगू माई मी तिले. आणि ती म्हणे, आई म्हणे, इतला टाइम लागे म्हणे तुमले म्हणे, आणि आते काही नाही, अर्धा तासमा घाल देतीस. तिने शेंगदाणा आणि तेलमा घाल. आपले शेंगदाणा आणि तेल राहे का, आपण कोणता बी तेलमा वैरी देऊ, आपले खावाला भेटेन. तोय लोणचनले ते चोरी दबी माणसेसले सांगीसन, तोय ते लोणचन मसाला आणत जाऊत नाही करत जाऊ. आते बठ्ठा आंडोरनी आणदी ना म्हणा, आंडोरनी कोणती कोणती कंपनी, आपले त्या कंपन्या माहीत राहे आणि बठ्ठ घरनं राहे. पण जाऊ दे माय, आपला टाइमले कसं होतं पण गावरानी होतं. आते हायब्रिड भेटस, दुकान लयतीस, पण हाई कंपनी चांगली, ती कंपनी चांगली. आपलं ओरिजिनल घरनं राहे. आते दुखाडतीस बिना, इतलं दुखाडतीस, तुमले काय सांगू ना, पाय दुखतस. आते काही वय शे का तिनी वाली? काही वय नाही माहिती नाही. आपलं काय दुखे, अजून सुद्धा आतेच थोडा थोडा गुडघा दुखायला लागणार. नाही तर कितला काम करेलेत आपण, गैर कष्ट करेले, तरी आपलं अजून काही दुखे नाही. किसनं सर्व दुखायला लाग गए.
हा, लोणचं मजानं येले. तिनी गुई घाला अजून. असा गुई भारी घाला. असं मस्त लोणचं कर. आणि मी जसं जसं सांग ना मग तसं तसं कर तिनी. आई म्हणे, मी कितला गुई घालू? म्हटलं, बहीण टाक दे अर्धा किलो गुईनी भेली आणेल शे ना, ती पुरी टाक दे म्हणतं. आपला पोरसले ओढ लागस. म्हणे, हुनी तसंच कर. असं भारी आई म्हणे, कितलं भारी लोणचं उन म्हणे, तुम्ही जसं सांगा ना तसंच कर म्हणे, मिनी म्हणे. म्हणतं जाऊ दे बिन. आणि मग मिनी कैऱ्या घुसडी घुसडीसन लोणचाना मडका भर दिना, तिनी बटा मसाला तयार कर दिना माले. फक्त मी कैऱ्या त्यांना घाल दिन्यात नी मडका भर दिनात. ती म्हणतं बिन तुना तिका हात कर नको, तुना डोळ्याला मी लाईली म्हणतं. मग मिनी घसडी घुसडी मडका भर दिनात रातले. हाय देखा कितलं भारी लोणचं उन. आणि असं भारी लोणचं आहे. म्हणे आता जेवण बरोबर एक चिरी खादी लोणचंनी. अशी भारी असं तेल बी सुटेल शे मजानं. आणि मन भाऊनं काम भलतं मजानं. आणि आम्ही बरणी आणि त्या मरी जायजोनी का बरणी दिनी, कंपनीनी दिनी नी माय. खरंच म्हण तिच्या पोरी कंपनीनी पाहिजे आई असं. मी अशीच उचली लईन माय. ते काय म्हणतास रोडवरून. आणि काय बरबर नी निघणी ती बरणी. आणि तिनी आणेल शे ना मजा नाही. आणि असं तेल बी भारी तसं तसं रसायचं का. चला माय मग. मी आता नाही लोणचं आहे ना ती बरणीमा घालतेस. आणि थोडीशी आराम करस. दिनभरनी थकेल शे, रातले तीसनी लोणचं घालं ना, रातले बी कुठं झोपुनी. आता म्हणतो थोडसा आराम करस. चला माय, मी आराम करस, जाई राहण्यात का मग? जा मग तुम्ही, मी बी थोडसा आराम करस. बाकी उतरशात त्या पायऱ्या बरं का, त्या पायऱ्या आहे ना थोड्या कर्र येते सामनेवाल्या. हा, चालेल.